हाय, Sonam Smart Silai चॅनलमध्ये मी सोनम तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. तर बघा मग आज आपण 32 साईजमध्ये 7 इंचाच्या बाहीचे इथे पेपर कटिंग बघणार आहोत. तर व्हिडिओ अजिबात स्किप करू नका. बाही कटिंगची माझी पद्धत खूप सोपी आहे. अगदी सोप्या पद्धतीने आपण इथे पेपर कटिंग बघणार आहोत. तर बघा इथे मी फोल्ड पेपर घेतलेला आहे, म्हणजेच डबल पेपर घेतलेला आहे. बाही कटिंग करताना सर्वात महत्त्वाचा जो प्रॉब्लेम येतो तो म्हणजे बाहीची घडी आपल्याला काढता येत नाही. तर अगदी perfect बाहीची घडी कशी काढायची हे तुम्हाला पहिल्यांदा सांगते. तर बघा इथे मी फ्रंट पार्टचं कटिंग करून घेतलेलं आहे. जसं आपण बेसिक कटिंग करतो सेम त्या पद्धतीने इथे मी 32 साईजचं कटिंग करून घेतलेलं आहे. तर तुम्हाला मी दाखवते मी कशा पद्धतीने इथे मापे घेतलेली आहेत. तर हे जे कटिंग आहे ते मी 32 साईजचं केलेलं आहे. 32 साईजला मुंडा खोली मी 5.5 इंच घेतलेली आहे. बघा हे अंतर मी 5.5 इंच घेतलेलं आहे आणि इथून छातीचा चौथा भाग प्लस 1.5 इंच शिलाई मार्जिन घेतलेला आहे. तुम्हाला मी टेपने दाखवते म्हणजे तुमच्या ॲक्युरेट लक्षात येईल. तर बघा 32चा चौथा भाग इथे मी घेतलेला आहे 8 इंच, 8 चौक 32. तर इथे 8 इंचावरती एक मार्किंग केलं आणि तिथून बघा 1.5 इंच शिलाई मार्जिन घेतलेलं आहे. आणि बघा मुंडा खोली मी 5.5 इंच घेतलेली आहे. आलं लक्षात? तर बघा इथे 5.5 इंच मुंडा खोली घेतलेली आहे. तर हे बेसिक कटिंग मी करून घेतलेलं आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, आपल्याला संपूर्ण छाती घेर मोजून घ्यायचं आहे. किती आला? 9.5 इंच. तर आपल्याला 9.5 इंचातून अर्धा इंच मायनस करायचं आहे. तर किती येतं? 9 इंच. तर 9 इंच ही आपली बाहीची घडी येणार आहे. आलं लक्षात? आपल्याला संपूर्ण छाती घेर मोजून घ्यायचा आहे आणि त्यातून तुम्हाला अर्धा इंच मायनस करायचा आहे आणि जेवढं येईल ती तुमची बाहीची घडी येणार आहे. हा पॉईंट खूप महत्त्वाचा आहे, लक्षात ठेवा. तर बघा आपल्याला 9 इंच ही बाहीची घडी भेटलेली आहे. तर आपण बाहीची घडी टाकून घेऊया. तर बघा मग इथे 9 इंचावरती मार्किंग करायचं आहे आणि खाली सुद्धा 9 इंचावरती एक मार्किंग करून पट्टीने सरळ लाईन आखून घ्यायची आहे. म्हणजेच आपल्याला बॉक्स तयार करून घ्यायचा आहे. तर बघा अगदी सोप्या पद्धतीने आपण इथे बाहीची घडी टाकून घेतलेली आहे. इथे मी लिहून ठेवते बाही घडी. आता यानंतर आपल्याला शिलाई मार्जिन इथे घ्यायचं आहे. तर आपण अस्तरच्या बाहीचे इथे कटिंग करत आहोत, त्यामुळे आपण इथे अर्धा इंच शिलाई मार्जिन घेणार आहोत. एका ताईची कमेंट होती की ताई अर्धा इंच आपलं शिवण्यामध्ये जातं तर आपल्याला 0.75 इंच शिलाई मार्जिन घ्यायला पाहिजे ना. तर तुमचं बरोबर आहे. मी अगोदरच्या व्हिडिओमध्ये सुद्धा तुम्हाला क्लिअर केलेलं आहे की मी अर्धा इंच शिलाई मार्जिन घेते, कारण बाही जोडताना मी पाव इंचावरती बाही जोडते, त्यामुळे अर्धा इंच शिलाई मार्जिन हे मला सफिशियंट वाटतं. तुम्हाला जर बाही जोडताना जास्त मार्जिन लागत असेल तर तुम्ही 0.75 इंच शिलाई मार्जिन इथे घ्यायचं आहे. मी आधीच्या व्हिडिओमध्ये सुद्धा तुम्हाला क्लिअर केलेलं होतं, पण जे आपल्या नवीन सबस्क्रायबर ताई जोडले गेलेले आहेत त्यांना हे माहीत नाही, त्यामुळे मी तुम्हाला पुन्हा एकदा सांगितलेलं आहे. तर बघा इथे अर्धा इंचावरती मी शिलाई मार्जिन घेतलेलं आहे आणि पट्टीने सरळ लाईन आखून घ्यायची आहे.
तुम्ही ते 0.75 इंच घेतलं तरी सुद्धा काही प्रॉब्लेम नाही, तुम्ही 0.75 इंच सुद्धा इथे घेऊ शकता. तर इथे मी लिहून ठेवते अर्धा इंच शिलाई मार्जिन. तर बघा मग आपण इथे अर्धा इंच शिलाई मार्जिन घेतलेलं आहे. आता आपल्याला बाहीची उंची टाकून घ्यायची आहे. तर इथे मी 7 इंचावरती बाहीची उंची टाकणार आहे. ह्या साईडला सुद्धा 7 इंचावरती एक मार्किंग करायचं आहे आणि पट्टीने सरळ लाईन आखून घ्यायची आहे. तर बघा आपण इथे बाहीची उंची टाकून घेतलेली आहे. आपण लिहून ठेवूया इथे बाही उंची. तर बघा आपण अगदी सोप्या पद्धतीने बाहीची घडी इथे टाकलेली आहे. त्याचबरोबर आपण अर्धा इंच शिलाई मार्जिन घेऊन बाहीची उंची इथे टाकलेली आहे. आलं लक्षात? आता यानंतर आपल्याला इथे कॅप हाईट टाकायची आहे. तर कॅप हाईट काढण्याची सोपी ट्रिक तुम्हाला इथे सांगते. तर बघा आपण जे फ्रंट नेकचं कटिंग केलेलं आहे ते इथे मी घेतलेलं आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, आपल्याला पूर्ण छातीघेर मोजून घ्यायचा आहे. तर बघा टेप या पद्धतीने ठेवायचा आणि संपूर्ण छातीघेर मोजून घ्यायचा आहे. तर किती आला 9.5 इंच. तर बघा टेप आपल्याला या पद्धतीने तिरका ठेवायचा आहे आणि जिथे 9.5 इंच येत आहे तिथे आपल्याला मार्किंग करायचं आहे. तर बघा या पद्धतीने चेक करायचं आहे आपलं 9.5 इंच कुठे येत आहे तिथे आपल्याला मार्किंग करून घ्यायचं आहे. तर बघा इथे 9.5 इंच येत आहे तर इथे मी मार्किंग करून घेणार आहे. तुमचं जिथे कुठे येत असेल तिथे तुम्हाला या पद्धतीने मार्किंग करायचं आहे. आलं लक्षात? तर बघा मग 9.5 इंचावरती कॅप हाईट टाकलेली आहे. आता हे अंतर आपल्याला चेक करून घ्यायचं आहे. तर बघा टेप या पद्धतीने ठेवायचा आणि हे अंतर चेक केलेलं आहे तेच अंतर आपल्याला ह्या साईडला सुद्धा टाकून घ्यायचं आहे. तर बघा मग इथे 2.75 इंचावरती मार्किंग केलेलं आहे आणि आपल्याला पट्टीने सरळ लाईन आखून घ्यायची आहे. आता यानंतर आपल्याला दंडघेराचं माप टाकून घ्यायचं आहे. तर जेवढा पण तुमचा दंडघेर असेल प्लस तुम्हाला 1.5 इंच शिलाई मार्जिन इथे घ्यायचं आहे. आलं का लक्षात? दंडघेराच्या निम्मे प्लस 1.5 इंच शिलाई मार्जिन आपल्याला इथे घ्यायचं असतं. तुम्ही जर दंडघेर मोजताना संपूर्ण दंडघेर मोजलेला असेल तर त्याच्या तुम्हाला निम्मे इथे घ्यायचं आहे प्लस 1.5 इंच शिलाई मार्जिन इथे घ्यायचं आहे. आलं लक्षात? तर बघा मग इथे दंडघेराचं माप टाकून घेतलेलं आहे आणि इथे या पद्धतीने तिरकी लाईन आखून घेतली. आता ह्या पॉईंट पासून आपल्याला इकडे 1 इंचाचं मार्किंग करायचं आहे, कारण हे 1 इंच जे आहे ते आपलं फिटिंगमध्ये जात असतं, त्यामुळे आपण इथे 1 इंच घेतलेलं आहे. आलं का लक्षात तुमच्या? आपण इथे 1 इंच घेतलेला आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, ह्या 2 पॉईंटचा मध्य आपल्याला इथे काढायचा आहे. तर बघा टेप सरळ या पद्धतीने ठेवून घ्यायचा आणि टेप फोल्ड करून मध्यावरती सरळ खून करून घ्यायची आहे. ही सोपी ट्रिक आहे, तुम्हाला मध्य काढता येत नसेल तर या पद्धतीने मध्य काढायचा आहे. आता या मध्यापासून वरती सरळ लाईन आखून घ्यायची आहे. बघा या पद्धतीने. आता ही जी लाईन आखलेली आहे त्या लाईनीचे आपल्याला 3 समान भाग करून घ्यायचे आहेत. मी ते अंदाजे केलेले आहेत, तुम्ही टेपच्या साहाय्याने सुद्धा इथे करू शकता.
तर बघा 1, 2 आणि 3 असे 3 समान भाग इथे केलेले आहेत. आता या भागातून आपल्याला मुंड्यांचे शेप देऊन घ्यायचे आहेत. तर तुम्ही बघा मी कशा पद्धतीने शेप देत आहे. तर बघा इथून या पद्धतीने ह्या पॉईंटपर्यंत वरून गोलाकार शेप द्यायचा आहे आणि इथून खालून गोलाकार ह्या पॉईंटपर्यंत आपल्याला शेप द्यायचा आहे. सेम ॲज it is आपल्याला खालच्या मुंड्याचा शेप सुद्धा देऊन घ्यायचा आहे. तुम्ही नवीन शिकत असाल, तुम्हाला जर शेप देता येत नसतील तर तुम्ही थोडीशी प्रॅक्टिस करा, टेन्शन घेऊ नका. प्रॅक्टिस केली ना अगदी परफेक्ट शेप देता येतात. प्रॅक्टिसनेच माणूस परफेक्ट बनत असतो, त्यामुळे प्रॅक्टिस करा, अगदी परफेक्ट शेप तुम्हाला देता येतील. तर बघा मग इथे मुंड्यांचे शेप देऊन घेतलेले आहेत बघा या पद्धतीने. ओके, तर बघा बाहीची आपली मापे टाकून झालेली आहेत. तुम्हाला पुन्हा एकदा सांगते आपण कशा पद्धतीने इथे मापे टाकलेली आहेत. तर बघा आपण पहिल्यांदा बाहीची घडी टाकून घेतली, बरोबर. बाही घडीची अगदी सोपी पद्धत आपण इथे बघितलेली आहे. त्यानंतर बाहीची उंची टाकून घेतली आणि अर्धा इंच शिलाई मार्जिन इथे घेतलेला आहे. त्यानंतर आपण इथे दंड घेराच्या निम्मे प्लस 1.5 इंच शिलाई मार्जिन घेतलेला आहे. त्याचबरोबर आपण या पद्धतीने तिरकी कॅफाय टाकून घेतली आणि हे जे अंतर आहे तेच इकडे टाकून आपण सरळ पट्टीने लाईन आखून घेतली आणि हे 2 पॉईंट जोडून घेतले. इथून 1 इंचावरती मार्किंग करून ह्या 2 पॉईंटचा मध्य इथे काढला आणि मध्यापासून वरती सरळ लाईन पट्टीने आखून घेतली आणि त्या लाईनीचे 3 समान भाग करून आपण मुंड्यांचे शेप देऊन घेतलेले आहेत. तर बघा या पद्धतीने बाहीची मापे टाकून झालेली आहेत. आपण ह्याचं कटिंग करून घेऊया. तर बघा आपण जे हे कटिंग करत आहोत ते कटिंग बरोबर आहे की नाही हे सुद्धा आपण चेक करून बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ अजिबात स्किप करू नका, व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. मी हे कटिंग करते तोपर्यंत तुम्ही मला कमेंट करून हे सांगा की तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं आहे की नाही, आणि जर सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या. त्याचबरोबर व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. तर बघा या पद्धतीने शेप कट करून घ्यायचा आहे. बाही ओपन करून या पद्धतीने मुंड्याचा शेप कट करायचा आहे. तर बघा मग या पद्धतीने बाही कटिंग करून घेतलेली आहे. तर हा मुंडा थोडासा मी डार्क करते म्हणजे तुमच्या लक्षात येईल की आपण हा मुंडा इथे कट केलेला आहे. तर बघा मग या पद्धतीने इथे मुंडा मी डार्क करून घेतलेला आहे. तर बघा मग आपण ही 32 साईजची बाही इथे कटिंग केलेली आहे. तर बाही कटिंगची अगदी सोपी पद्धत आपण इथे बघितलेली आहे. आता ही जी आपण बाही कट केलेली आहे ते आपण चेक करून बघूया की बाही परफेक्ट आहे की नाही. तर बघा मग इथे मी फ्रंट पार्ट घेतलेला आहे.
आता बघा आपल्याला इथून अर्धा इंचावरती मार्किंग करायचं आहे, कारण हे जे अर्धा इंच आहे ते आपलं शोल्डरमध्ये जात असतं, त्यामुळे आपण इथे अर्धा इंचावरती मार्किंग करून घेतलेलं आहे. आणि बघा मग बाही आपल्याला या पद्धतीने ओपन करून बाहीचा सेंटर पॉईंट आपल्याला ह्या पॉईंटवर ठेवून घ्यायचा आहे आणि बाही आपल्याला हळूवारपणे चेक करून घ्यायची आहे. जसे आपण ब्लाऊजला बाही जोडतो सेम त्या पद्धतीने इथे बघा बाही मी चेक करून घेणार आहे. तुम्हाला एक अंदाज यावा यासाठी इथे मी तुम्हाला दाखवत आहे बाही चेक करून. तर बघा जसे आपण बाही जोडतो सेम त्या पद्धतीने इथे मी बाही फिरवून घेत आहे आणि तुम्ही बघू शकता अगदी परफेक्ट इथे आपली बाही आलेली आहे, अजिबात कमी जास्त झालेलं नाही. तुम्ही तुमच्या डोळ्याने बघू शकता इथे परफेक्ट बाही आलेली आहे. तर बघा बाही कटिंगची अगदी सोपी पद्धत आपण इथे बघितलेली आहे. या पद्धतीने नक्की बाही कटिंग करून बघा, बाही तुम्हाला अजिबात कमी पडणार नाही. बाही कटिंगची माझी पद्धत तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की प्रेस करा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट भेटत राहतात. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय.